आपल्याला बोलताना दिसत नाहीये. आज आपण पाहिलं असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणी कशा पद्धतीने गोंधळ चालत असतो. आज शाळेतली मुलं सुद्धा वर्गामध्ये असा दंगा करत नाही, अशा पद्धतीचा दंगा त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींना या सर्व गोष्टींची जाणीव असली पाहिजे. आज या जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला आहे. जुन्नर असेल, आंबेगाव असेल, बिबट्याचे हल्ले लहान लहान लेकरांवरती होत आहे. आज त्या लहान लहान लेकरांचा प्राण जात आहे. त्या आईला किती दुःख वाटत असेल जाऊन विचारा, त्या बापाला किती दुःख वाटत असेल जाऊन विचारा, त्या आजीला आणि आजोबांना किती दुःख त्यांना होत असेल. परंतु खऱ्या अर्थानं हे प्रश्न मात्र सुटत नाहीये. दिवसेंदिवस सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहे. मी गेली 2 महिन्यापासून यांच्या ह्या सगळ्या गोष्टी पाहत होतो. 2 महिन्यापासून या लोकांच्या प्रचाराचे एकच मुद्दे होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही यांना अटक करू आणि दुसरे म्हणायचे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही यांना अटक करू. पण खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गोरगरिबासाठी संघर्ष करायला मात्र कुणी मैदानामध्ये उतरत नाहीये. आणि म्हणून ही छत्रपती शिवरायांची माती आहे, इथून स्वराज्याची निर्मिती झाली. म्हणून आज आपण आपल्या लोकांसाठी उभं राहिलं पाहिजे. मला विश्वास आहे, मला खात्री आहे, आज जरी मी एकटा असलो पण येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये लाखो लोक माझ्यासोबत असतील, हेच या ठिकाणी सांगतो. आणि आपण आता त्या हुकुमशाहीला आणि गुंडशाहीला झुगारून त्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे. हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. ना जमीन पैदा कर, ना आसमां पैदा कर, अगर रचना है तुझे नया इतिहास तो तेरे अंदर का आत्मविश्वास पैदा कर. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांनी आता जागं झालं पाहिजे, हेच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.